बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील श्री सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिखली व शेगाव या ठिकाणी घडलेल्या अपहरण खुनाच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर रामदास धामोडकर, उपप्राचार्य गजानन जाधव, मुख्याध्यापिका सौ मीनल जोहरे, पर्यवेक्षक प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव मस्के उपस्थित होते. यावेळी सुरुवातीला प्रमुख अतिथी व मार्गदर्शक एपीआय अजिनाथ मोरे यांचा विद्यालयाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर आपल्या मुख्य मार्गदर्शनात ठाणेदार आजीनाथ मोरे यांनी विद्यार्थ्यांनी बदलत्या काळाची आव्हाने ओळखत आपण गुन्हेगारांपासून सावध राहणे महत्त्वाचे आहे, तसेच आपण ज्यांच्यासोबत राहतो ते कुठल्या गुन्ह्यात सहभागी तर नाहीत ना याची सुद्धा काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन केले. मुलींनी बिनधास्त होऊन आपल्या अडचणी मला किंवा शिक्षकांना सांगाव्यात. आपल्या अवतीभोवती जर काही अनुचित प्रकार घडत असेल तर आपल्या शिक्षकांना किंवा पोलीस स्टेशन जानेफळला त्वरित माहिती द्यावी असे सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितले. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, जानेफळ.
अपहरणासारख्या प्रकरणापासून दूर राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर मी काही छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी एक वैयक्तिक डायरी स्वतःकडे ठेवायची. पर्सनल डायरी आहे तुमच्याकडे? नाहीये? तर एक छोटीशी डायरी आई वडिलांकडून घ्या आणि त्या डायरीमध्ये स्वतःचे डिटेल्स लिहून ठेवा. त्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं संपूर्ण नाव, तुमचा ब्लड ग्रुप, ओके, त्यात तुमच्या आई वडिलांचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुमच्या शिक्षकाचा नंबर, प्राचार्य यांचा नंबर, ठाणेदार.